श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंतानी पर्वतावर त्याला दाबून ठेवून खाली त्याला कच्छपाच्या रूपाने आधार देऊन देव आणि असुरांच्या शरीरामध्ये शक्तीच्या पर्वतात दृढतेच्या रूपाने प्रवेश करून आणि वासुकी नागामध्ये निद्रेच्या रूपामध्ये राहून सगळीकडून सर्वांना शक्तिसंपन्न केलं. आता ते आपल्या बळाने उत्साहित होऊन मंदराचलाच्या साह्याने वेगाने समुद्रमंथन करू लागले. समुद्रमंथनाला सुरुवात झाली. त्यावेळेला समुद्र आणि त्यात राहणारे जलचर यांच्यामध्ये खळबळ उडाली. नागराज वासुकीचे हजारो कठोर नेत्र, मुख आणि श्वासांमधून विषाची आग बाहेर पडायला लागली. तिच्या धुरामुळे पौलोम, कालेय, बली हे असुर निस्तेज झाले. त्यांच्याकडे पाहिल्यावर असं वाटू लागलं की एखाद्या वणव्याने जसं होरपळून गेलेलं लाकूड दिसावं त्याप्रमाणे ते काळे कभिन्न दिसायला लागले. वासुकीच्या श्वासांच्या फुत्काराने देवांचे सुद्धा तेज फिके पडले. त्यांचे वस्त्र, माळा, श्रेष्ठ कवच आणि मुख हे धुरकट झाले. त्यांचीही दशा पाहून भगवंताच्या प्रेरणेने मेघ देवतांच्यावर वर्षाव करू लागले. समुद्राच्या लाटांचा थंडपणा घेऊन त्यांच्या दिशेने वारे वाहू लागले. सगळ्यांना शांत वाटावं, समुद्रमंथन पूर्ण व्हावं यासाठी भगवंतांनी अनेक प्रयत्न केले. अनेक प्रयत्न करीत असताना देव आणि असुर यांनी समुद्रमंथन करून सुद्धा जेव्हा अमृत निघत नाही हे लक्षात आलं, तेव्हा स्वतः भगवान समुद्रमंथन करू लागले. मेघाप्रमाणे सावळ्या शरीरावर सोनेरी पितांबर, कानांमध्ये विजेप्रमाणे चमकणारी कुंडल, कपाळावर झुलणारी कुरळ केस, डोळ्यांमध्ये लालसर झाक आणि गळ्यामध्ये वनमाला शोभून दिसणारे भगवान ज्यावेळेला समुद्र मंथन करायला लागले त्यावेळेला समुद्रातून सुरुवातीला हलाहल नावाचं अत्यंत उग्र विष निघालं.
त्याच्यामुळे समुद्रातून मासे, मगरी, साप, कासव भयभीत होऊन वर यायला लागले. सगळे जलचर प्राणी त्यामुळे व्याकुळ व्हायला लागले. ते अत्यंत उग्र विष दिशा दिशांना वर खाली सगळीकडे उडू आणि पसरू लागलं. या असह्य विषापासून वाचण्याचा काहीही उपाय नव्हता. संपूर्ण प्रजा आणि प्रजापती भयभीत होऊन कुठून वाचण्याची आशा नसल्यामुळे भगवान महादेवांना शरण गेले. कारण त्यांना आता आपल्याला वाचवणार कोण, या संकटातून सोडवणार कोण, मनामध्ये भीती उत्पन्न झाली. त्यावेळेला विलोक्यतंदेव वरं त्रिलोक्या भवाय देव्याभिमतन्मुनीनाम आसीनमद्रावपवर्गहेतो स्तपोजुषाणं स्तुतिभिः प्रणेमुः. भगवान शंकर पार्वतीसह कैलासावर विराजमान झाले होते. विश्वकल्याणासाठी दोघांचीही तपश्चर्या सुरू होती. प्रजापतींनी दोघांनाही बघितलं, साष्टांग दंडवत घातला, भगवंताची स्तुती करायला सुरुवात केली. देव देव महादेव भूतात्मन भूतभावन त्राहिनः शरणापन्नांस्त्रैलोक्य दहनाद्विषात. महादेवा महादेवा महादेवा, आपण सर्व प्राण्यांचे आत्मा आणि त्यांचे जीवनदाते आहात. आम्ही आपल्याला शरण आलो आहे. त्रैलोक्याला भस्म करणाऱ्या या उग्र विषापासून आपण आमचे रक्षण करावे. देवा, आपण त्वं ब्रह्म परं गुह्य सदसद्भाव भावनः नानाशक्तिभिराभात स्त्वमात्मा जगदीश्वरः. हे प्रभो, आपण स्वयंप्रकाश आहात, कारण आपण परम रहस्यमय ब्रह्मतत्व आहात. सर्व प्रकारच्या उच्च नीच प्राण्यांचे जीवन देणारे आपणच आहात. आपणच सर्वांचे आत्मा आहात. अनेक शक्तींच्याद्वारे आपणच जगद्रूपाने प्रतीत होता. आपण जगाचे ईश्वर आहात. अशा प्रकारे सगळे देव महादेवाची स्तुती करायला लागले. शुकाचार्य म्हणतात, राजा, देवांवर आलेलं हे संकट पाहून प्राणीमात्रांच्या अंतःकरणाला संतोष देणारे भगवान महादेव करुणेने व्याकुळ होऊन आपल्या प्रिय पत्नीला म्हणाले, अहो बत भवान्नेतत् प्रजानां पश्य वैशसम. देवी, फार वाईट झालं. अगं बघ ना, समुद्र मंथनातून निघालेल्या काळकूट विषामुळे प्रजेवर केवढं मोठं संकट आलंय ग. आपल्या प्राणांचं रक्षण करू इच्छिणाऱ्या यांचं भय मला दूर केलं पाहिजे. ज्यांच्याजवळ सामर्थ्य असतं ना, त्यांनी दीन दुःखितांचं रक्षण केलंच पाहिजे. यातच त्यांच्या जीवनाची खरी सफलता आहे देवी. आपल्या क्षणभंगूर जीवनाने सज्जन सुद्धा दुसऱ्यांच्या प्राणांचं रक्षण करतात. देवी, आमच्या मायेमुळे हे मोहग्रस्त होऊन एकमेकांशी वैर करीत आहेत. हे कल्याणी, त्यांच्यावर जो कृपा करतो त्याच्यावर सर्वात्मा भगवान श्रीहरी प्रसन्न होतात.
आणि जेव्हा भगवान श्रीहरी प्रसन्न होतात ना देवी, त्यावेळेला पुंसः कृपयतो भद्रे सर्वात्मा प्रियते हरिः प्रीते हरो भगवती प्रियेहं सचराचरः तस्मादिदंगरन् भुंजे प्रजानां स्वस्तिरस्तु मे. आणि भगवान हरी जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा चराचरासह मी सुद्धा प्रसन्न होतो, म्हणून मी हे विष पिऊन टाकतो, त्यामुळे माझ्या प्रजेचं कल्याण हो. शुकाचार्य म्हणतात, राजा, विश्वाचे जीवनदाते असणाऱ्या भगवान शंकरांनी पार्वतीला असं सांगून ते विष पिण्याची तयारी दाखवली. देवीला त्यांचा प्रभाव माहीत असल्यामुळे तिने सुद्धा त्यांच्या या गोष्टीला संमती दिली. प्राणी मात्रांना जीवन देणाऱ्या भगवान महादेवांनी कृपाळू होऊन हातामध्ये तो विषाचा कुंभ घेतला आणि मग काय हो, घट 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 ते विष प्यायला सुरुवात केली. भगवान महादेवांनी ते सगळं विष प्राशन करून आपल्या कंठामध्ये धारण केलं. तस्यापि दर्शयामास स्ववीर्यं जलकल्मषः यच्च कारगले नीलम तच्च साधोर्विभूषणम. पाण्याचा मळ असलेल्या त्यांनी शंकरावर सुद्धा आपला प्रभाव दाखवला. त्या विषामुळे त्यांचा कंठ निळा झाला, पण प्रजेचं कल्याण करणाऱ्या भगवान शंकरांना ते मात्र भूषण ठरलं. समर्थ रामदास स्वामी महाराजांनी या एवढ्या दिव्य प्रसंगाचं वर्णन अगदी एका कडव्यामध्ये केलं. देवी दैत्ये सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळाहळ उठले. ज्यावेळेला देव आणि दैत्यांनी मिळून समुद्र मंथन केलं त्यावेळेला हे हलाहल विष निघालं आणि त्यावेळेला तेथो आसुरपणे प्राशन केले. असुरांप्रमाणे घट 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 ते विष ज्यांनी प्राशन केलं म्हणून नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. मंडळी, भगवान महादेवांनी जगाच्या कल्याणासाठी विष प्राशुनी जगतासया दिधली सुधा अमरावरा जय शंकरा. महादेवा, आपण विष प्राशन करून देवांना अमृत निर्मितीसाठी जे साह्य केलं, खरंच जय शंकरा. महादेवा, तप्यन्ते लोकतापेन साधवः प्रायशो जनाः परमाराधनं तद्धि पुरुषस्याखिलात्मनः.
मनहा. परोपकारी सज्जन प्रजेचं दुःख टाळण्यासाठी स्वतःच ते दुःख झेलतात, कारण हीच सर्वांच्या हृदयात विराजमान असलेल्या भगवंताची परम आराधना आहे. परम आराधना कोणती आहे मंडळी? तर अनेकांना आपुलिया सुकृतार्थ वैभवे इतरासी सुखी करावे, सगळ्यांना सुखी करता आलं पाहिजे. आणि मग आपल्याला माहिती आहे प्रसंग की ज्यावेळेला हे सगळं झालं तेव्हा व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी या महादेवांची स्वारी हलाहल विष प्राशन केलं. पुढे हा प्रसंग अनेक कवी सांगतात की ज्यावेळेला महादेवांनी विष प्राशन केलं त्यावेळेला त्यांची तगमग व्हायला लागली, ते समुद्राच्या काठावर लोळायला लागले आणि त्यांचा तो दाह शरीराचा शांत करण्यासाठी म्हणून भाळी अर्धचंद्र माथी शुभ्र गंगा लिंपिले सर्वांगा चिताभस्म, लिंपिले सर्वांगा चिताभस्म. त्यांचा तो दाह शांत करण्यासाठी थंड असलेला चंद्र त्यांच्या डोक्यावर ठेवण्यात आला. गंगा माता त्यांच्या डोक्यावर होती. हे सगळेजण असतानाही त्यांचा दाह शांत होत नव्हता, म्हणून त्यांच्या अंगाला चिताभस्म लावण्यात आलं. मंडळी, असं म्हणतात की चिताभस्म हे थंड असतं, जळून गेलेल्या प्रेताची राख ही थंड असती, म्हणून ती महादेवाला लावण्यात आली. मी लावून पाहिलेली नाही, तुम्हाला शंका असली तर तुम्ही जाऊन घेऊन येऊन लावून बघा, म्हणजे शंका मिटेल. त्याच्यासाठी गळा सर्पमाळा, गळ्यामध्ये सापांच्या माळा घातल्या. जिवंत नागसुद्धा थंड असतात म्हणतात, मी काही लावून पाहिलेली नाही, पण तुम्हाला जर शंका असली तर अगदी कुठे संग्रहालयामध्ये, प्राणी संग्रहालयामध्ये जाऊन म्हणा, कुठे जिथे सापांचं पालनपोषण केलं जातं, एखाद्या गळ्यात बघा बांधून, वाटलं थंड तर थंडच, पण खूप थंड पडू नका. हां, गळा सर्पमाळा ल्याला व्याघ्रांबर, भगवंताला गळ्यामध्ये सर्पमाळा घातल्या गेल्या दाह शांत करण्यासाठी. पण एवढं सगळं करून सुद्धा समर्थ म्हणतात की या सगळ्या गोष्टींमुळे महादेवाचा दाह शांत झाला नाही. मग व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी. महादेवांचा तो दाह शांत करण्यासाठी असं म्हणतात की महादेवांनी शतकोटी रामायणातनं जी दोन बीज अक्षरे मुख्य उरली की जी राम राम ह्या रामनामाचा उच्चार करायला सुरुवात केली. ज्यावेळेला भगवंताचं हे नाम घ्यायला सुरुवात केली, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी तेच नाम महादेवांना शांत करणारं ठरलं. म्हणून समर्थ म्हणतात की रघुकुळ टिळक राम दासा अंतरी, ते राम नाम म्हणून तर या दासाच्या अंतरामध्ये स्थिर करण्याचा हा दास प्रयत्न करतोय. आणि मंडळी, खरंच रामनामानी महादेवांच्या तो विषाचा दाह शांत झाला. सर्वांची कामना पूर्ण करणाऱ्या देवाधिदेव शंकराचे हे कृत्य ऐकून प्रजा, दक्षकन्या सती, ब्रह्मदेव आणि विष्णू त्यांची प्रशंसा करायला लागले, त्यांची स्तुती करायला लागले. ज्यावेळी भगवान शंकराने विषपान केले त्यावेळेला त्यांच्या हातून विषाचे थेंब खाली सांडले. ते विष साप, विंचू, अन्य विषारी प्राणी आणि विषारी वनस्पतींनी ग्रहण केले. तेव्हापासनं या सगळ्या विषारी वनस्पती तयार झाल्या. त्यांच्यातलं विष आणखीन वाढलं. शुकाचार्य म्हणतात, राजा, महादेवांनी सगळ्या प्रजेला सुखी करण्यासाठी ते विष प्राशन केलं. महादेवांनी विष प्याल्यामुळे आनंदित झालेल्या देवासुरांनी पुन्हा नव्या उत्साहाने समुद्रमंथनाला सुरुवात केली. नंतर समुद्रातून एक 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 रत्न बाहेर पडायला लागले. पीते गरे वृषांकेन प्रीतास्ते मरदानवाः ममंथुस्तरसा सिंधू हविर्धानी ततो भवत. एक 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 रत्न, कोणकोणते रत्न निघाले, कशा प्रकारे निघाले आणि ते रत्न कुणाकुणाला अर्पण केले गेले, ही दिव्य कथा उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.